Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण ढाबा स्टाईल स्पेशल दम आलू बनवणार आहोत. तर कसं करायचं आहे चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. दम आलू बनवण्यासाठी इथे मी काही बटाटे घेतलेली आहेत. तुम्ही बघू शकता इथे अशी छोटी छोटी बटाटी आहेत. आता हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे बघा त्यांना अशी माती असते, त्यासाठी आपल्याला ते स्वच्छ असे सोलून सोलून धुवून घ्यायचे. तर सर्व बटाटे 2 ते 3 पाण्यामध्ये मी सोलून सोलून धुवून घेते. बटाटे धुवून घेतलेली आहेत. आता आपल्याला काय करायचे आहे, बटाटे सोलून घ्यायचे. इथे बघा अशा पद्धतीने आपण सर्व बटाटे सोलून घेणार आहोत. इथे आपण बटाटे सोलून घेतलेले, त्याला काय करायचं, आपलं असं फोक घ्यायचं आहे, त्याच्या साहाय्याने आपण असे त्याला होल पाडून घ्यायचे, जेणेकरून आपला सर्व मसाला जे काय आपण करणार आहोत ते ह्याच्यामध्ये जाणार आहे. कारण आपण कट नाही करणार आहोत. हे छोटे छोटे बटाटे आहेत, खूप छोटे, तुम्ही बघूनच कळणार आहे किती छोटे आहेत ते. त्याच्यामुळे आपण त्याला असे होल पाडून घेणार आहोत. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आपण जे बटाटे सोलून घेतलेले आहेत आणि त्याला छोटे छोटे असे होल करून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला ह्याच्यामध्ये फ्राय करायचे आहेत. सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला ते फ्राय करायचे आहेत. बटाट्याला मीठ लागण्यासाठी आपण थोडंसं मीठ लावून घेतो त्याच्यामध्ये. इथे बघा, इथे आपले पूर्ण बटाटे फ्राय छान झालेली आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता सेम पातेलीमध्ये आपण कांदा टाकून घेऊयात. कांदा इथे थोडा मी लसूण घेतलेला आहे, ते लसूण टाकून घेऊयात. आणि 2 टोमॅटो मोठे घेतलेले आहेत. मी कांदे 3 घेतलेले आहेत, मोठे कांदे 3 असे कट करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये थोडा मी आळं टाकून घेते आणि मीठ टाकूयात. कांदा टोमॅटो आपला पटकन शिजण्यासाठी आपण मीठ टाकलेलं आहे. ते फ्राय करायचे आपल्याला. इथे कांदा टोमॅटो खूप छान सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करू, थोडं थंड करून घेऊयात आणि मिक्सरला वाटून घेऊयात. इथे मसाला आपण वाटून घेतलेला आहे, हे आपल्याला फ्राय परतून घ्यायचं आहे छान. त्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. इथे मी हळद टाकून घेते, गोडा मसाला, इथे मी घरगुती मसाला टाकून घेते आणि ह्याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची मसाला टाकलेला आहे. हे रंग येण्यासाठी आपण टाकलेला आहे. धने पावडर आणि इथे जिरा पावडर. हे सर्व मसाले आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचे.
मसाले आपले छान फ्राय झालेले आहेत. त्याच्यामध्ये आता इथे मी बेसन टाकून घेते. बेसन मी आधी भाजून घेतलेलं आहे. ढाबा स्टाईल दम आलू बनवण्यासाठी बेसनचा वापर केला जातो, त्याने थिकनेस छान येतो ग्रेव्हीला. आपण हे छान मिक्स करायचं याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये मी गरम पाणी टाकून घेणार आहे. थंड पाणी नाही टाकायचं आहे, गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गरम पाण्याने आपली जी कुकिंगची प्रोसेस असते ती तशीच चालू राहते आणि चव खूप छान येते. याच्यामध्ये मी मीठ टाकते. मीठ आपल्याला थोडंच टाकायचं आहे, कारण आपण कांदा टोमॅटो शिजताना सुद्धा मीठ टाकलेले आहे आणि बटाटे फ्राय करताना सुद्धा टाकलेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जी बटाटे फ्राय करून घेतलेली आहे ती टाकून घ्यायची आणि इथे झाकण ठेवून आपल्याला ते शिजवून घ्यायचे.
कोळसा गरम करून त्याच्यावरती आपण तूप टाकून घ्यायचं आहे आणि त्याला तुपाचा एक स्मोक येण्यासाठी आपण ते झाकण ठेवून एक वाफ घेणार आहोत.
इथे बघा, दम दिलेला आपला दम आलू खूप मस्त झालेला आहे. तर चला आपण या दम आलूची मजा घेऊया, बघूयात कसं झालंय.
आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.